हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा, खूप उपयोगी माहिती सांगणार आहे. मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप गोष्टी सांगायच्या आहेत जे आपल्या कुटुंबात सुख शांती तर आणतीलच, पण पितरांनाही तृप्त करतील, कुटुंबाचे रक्षण करतील आणि लक्ष्मीही आणतील. तर चला जाणून घेऊया त्या तिथीविषयी सर्व काही. येणाऱ्या 2 सप्टेंबरला श्रावण महिन्यातील 10 अमावस्या आहे. सोमवार असल्यामुळे ती सोमवती अमावस्या आहे आणि त्याच दिवशी पिठोरी अमावस्या आहे आणि कुश उत्पाटनी किंवा कुशग्राहिणी अमावस्या देखील याच दिवशी असते. या दिवशी अमावस्या सकाळी पहाटेपासूनच सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7:24 समाप्त होईल. विष्णू पुराणात वर्णन आहे की अमावस्येला झाडांवरून फुले पाने तोडू नयेत, कारण त्यामुळे ब्रह्महत्येचा पाप लागतो. 2 तारखेला आपण पूर्ण दिवस फुले पाने तोडणार नाही, पण 3 तारखेला सकाळी 7:24 आपण फुले पाने तोडू नयेत, याचे विशेष लक्ष ठेवा. जर कोणाचा नियम असेल की देवाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे तर ते झाडाजवळ पडलेल्या पानाद्वारे देवाची पूजा करू शकतो, असे शास्त्र सांगते. स्कंद पुराणाच्या या श्लोकानुसार जो व्यक्ती अमावस्येला दुसऱ्याचे अन्न खातो त्यामुळे महिनाभराचे पुण्य त्या अन्नदाता व्यक्तीला मिळते. होय, तर काळजीपूर्वक या दिवशी दुसऱ्याचे अन्न खाण्याचे टाळावे. आता तुम्ही लोक विचारता की आम्ही ऑफिसमध्ये जातो, इतरांसोबत टिफिन शेअर करतो, खातो किंवा एखाद्या नातेवाईकाच्या घरी जातो तर तेथे खातो, तर काय करावे? याच्या उत्तरात मी म्हणेन की तुम्ही जितके शक्य होईल तितके अमावस्येच्या दिवशी दुसऱ्याचे अन्न खाणे टाळा. हो, पण तुमच्या वडिलांच्या घरी, मामा म्हणजेच आजीच्या घरी, भावाच्या घरी, सासऱ्यांच्या घरी आणि गुरुजींच्या आश्रमातले अन्न तुम्ही खाऊ शकता, यास दोष लागत नाही. मी तर म्हणेन की अमावस्येच्या दिवशी तुम्ही मंदिरात गेले तरी तुम्ही प्रसाद घ्या, मोठ्या आदराने घ्या, पण काही दक्षिणाही मंदिरात अर्पण करून या. पहा, प्रसादात दोष नाही, पण अमावस्या आहे तर आपल्याकडूनही काहीतरी दान व्हावे, सेवा व्हावी. अमावस्येच्या दिवशी तुम्ही जितके दान कराल ते सगळे फलित होईल. दानाची गोष्ट आली आहे तर या दिवशी तुम्ही पितरांसाठी दान करा. पितरांच्या निमित्ताने तुम्ही गाईला चारा खाऊ घालू शकता, गरिबांना काही अन्नधान्य किंवा वस्त्र वाटू शकता. पण हो, लक्षात ठेवा की तुम्ही पितरांच्या निमित्ताने जे काही दान कराल त्यात काळे तीळ नक्कीच मिसळा. आता कदाचित तुम्ही या दिवशी कोणाला कपडे किंवा जोडे दान कराल किंवा कोणतीही वस्तू दान कराल तर त्यात तीळ कसे मिसळायचे? तर तुम्ही ही जी वस्तू द्याल त्यासोबत काळे तीळ लाडूही दान करा. पितरांची गोष्ट चालली आहे तर तुम्हाला सांगतो की अमावस्या तिथी पितरांना समर्पित असते. त्यामुळे अमावस्येला तुम्ही पितरांसाठी जे काही कार्य कराल ते सूक्ष्म रूपात त्यांच्यापर्यंत पोहोचेल. प्रत्येक अमावस्येला मी तुम्हाला सांगते की तुम्ही गीताजींच्या 7व्या अध्यायांचे पठण करा. पठण करू शकत नसाल तर पठण ऐका आणि त्या पठणाचे पुण्य तुमच्या पितरांना अर्पण करा. आता पितरांना पुण्य कसे अर्पण करावे यासाठी सर्वोत्तम काळ म्हणजे कुतुब.
कुतुब काळ होतो, जे 11 वाजून 4 मिनिटं ते 12 वाजून 25 मिनिटांपर्यंत असतो. हा 40 ते 45 मिनिटांचा योग असतो. यामध्ये तुम्ही एक लोटा पाण्याचा घ्या, त्यात काळे तीळ आणि कुशा टाका. तुम्ही विचारता की कुशा काय असते? जर तुम्हाला माहीत नसेल तर कोणत्याही पूजेसाठीच्या दुकानात जा, तुम्ही कुशा मागाल तर कुशा तुम्हाला मिळेल. तर तुम्ही तांब्यात काळे तीळ आणि कुशा टाकून तुम्ही गीताजींच्या 7व्या अध्यायाचे पठण करा किंवा ऐका. आणि हाच समय म्हणजे कुतुब काळाचा दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांना अर्घ द्या. त्या लोट्यात तुम्ही पाणी ठेवले आहे, त्यात पाहत तुम्ही गीताजींच्या 7व्या अध्यायाचे पठण केले. त्याच तांब्यातील पाणी अर्धरूपात द्यायचे आहे. अर्ध कसा द्यायचा तर अंगठा आणि पहिल्या बोटामध्ये पाणी गळले पाहिजे. याला पितृतीर्थ म्हणतात. यामुळे पितर तृप्त होतात. व्हिडिओमध्ये पहा, या प्रकारे तुम्हाला अर्ध द्यायचा आहे. जर पितर तृप्त झाले तर घरात समृद्धी येते, धनधान्य वाढते, घरात उत्तम संतती येते. जर पितर खुश असतील तर तुमचे जीवन खूपच उन्नत होईल. आता बघा की साधी अमावस्या नाही, सोमवारी येणारी आहे, म्हणूनच याला सोमवती अमावस्या म्हणतात. शास्त्रांमध्ये वर्णन आहे की पुष्कर आणि दिव्य अंतरिक्ष आणि भूमीवरील जे सर्व तीर्थ आहेत ते सोमवती अमावस्येच्या दिवशी जप, ध्यान, पूजन केल्याने ते सर्व तीर्थ विशेष धर्म लाभ जापकास प्रदान करतात. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे तर या दिवशी आपण जे काही जप आणि पूजन करू त्याचे फळ सर्व तीर्थ आणि दिव्य लोकांच्या तीर्थाप्रमाणेच आपल्याला मिळते. अशी अद्भुत महिमा आहे सोमवती अमावस्येची. सोमवती अमावस्येत केलेले स्नान, दान व श्राद्ध अक्षय होते. अक्षय म्हणजे काय ते तुम्हाला माहीत असेल. अक्षय म्हणजे जे कधीही समाप्त होत नाही. समाप्त म्हणजे नाश होणार नाही. असे पुण्य जसे स्वर्गलोकात कोणी जातो तेव्हा जोपर्यंत पुण्य असतो तेव्हाच तो तिथे राहतो. पुण्याचा नाश झाल्यावर त्याला स्वर्गाहून बाहेर टाकले जाते. परंतु या दिवशी असे पुण्य लाभ मिळते की ते पुण्य कधीही नष्ट होणार नाही. या दिवशी आपण जप, ध्यान, दान इत्यादी सर्व काही केले तर ते अक्षय होईल. त्यामुळे याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. पुढे सोमवती अमावस्येच्या दिवशी मौन राहून स्नान केल्यास 1000 गायी दान केल्याचे फळ मिळते. स्नान कसे करावे? उडदाचे पीठ लावून स्नान करा किंवा दही लावून स्नान करा. काही नसेल तर बादलीत कच्चे दूध टाकून स्नान करा. तुमच्याकडे अजूनही काही नसेल तर हर हर गंगे म्हणून स्नान करा. हे दिवस स्नान आहे, म्हणून तुमचे स्नान या दिवशी सूर्योदयाच्या आधी किंवा सूर्योदयाच्या आसपास असावे, हे विशेष लक्षात ठेवा. सोमवती अमावस्या असेल आणि जर कोणाने तुळशीच्या जवळ तूप किंवा तीळ तेलाचा दिवा लावून 108 प्रदक्षिणा केल्या तर त्याची हळूहळू दरिद्रता समाप्त होऊ लागते. आता बघा, शहरामध्ये असे बाग नाहीत जिथे तुळस लावलेली असते आणि तुम्ही तिथे प्रदक्षिणा करू शकता. तर तुम्ही अशा व्यवस्था करा की घरात तुळशीचे रोपटे कुंडीत लावा आणि घरातील लोक तिथे प्रदक्षिणा करतील.
पण एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा की आपण तुळशीचे पान तोडू नये आणि आपण घातलेले कपडे तुळशीला स्पर्श होणार नाही. प्रदक्षिणा करताना जर तुम्हाला गरिबीने घेरले असेल, दरिद्रतेने गळा घोटला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरात नकारात्मकता जास्त आहे, तर छोटासा 10 मिनिटाचा उपाय तुम्ही करावा. हे तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. हा प्रयोग घरच्या मध्यभागी किंवा पूजास्थळी देखील केला जाऊ शकतो. छोटासा हवन करायचा आहे. सामग्रीमध्ये काळे तीळ, ज्वारी, तांदूळ, गाईचे तूप, चंदन पावडर, पांढरे चंदन पावडर, गुगळ, गूळ, देशी कापूर आणि गाईच्या शेणाचा कंडा आहे. याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. विधी: शेणाच्या कंडाला एका भांड्यात ठेवून हवनकुंड तयार करा. नंतरवर सांगितलेल्या 8 वस्तू एकत्र करून सामग्री तयार करा. मग घरातील सर्व सदस्य एकत्र बसून खालील 5 मंत्राची आहुती द्या. प्रत्येक मंत्राची आहुती 11 वेळा द्यायची आहे. 1. ओम कुल देवताभ्यो नमः. 2. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. 3. ओम ग्रहदेवताभ्यो नमः. 4. ओम लक्ष्मीपती देवताभ्यो नमः. 5. ओम विघ्नविनाशक देवताभ्यो नमः. प्रत्येक मंत्राची आहुती 11 वेळा द्यायची आहे. उद्या पहिला मंत्र आहे ओम कुल देवताभ्यो नमः, तर तुम्हाला हे 11 वेळा म्हणायचे आहे. ओम कुल देवताभ्यो नमः स्वाहा. हवनकुंडात आहुती देताना स्वाहा म्हणायला विसरू नका, कारण यामुळे अग्नीचे मुख उघडते आणि आपले अर्पण देवापर्यंत पोहोचते. हा प्रयोग 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ घेत नाही. या उपायाने तुमचे पितर, स्थान देवता, ग्रामदेवता सर्व प्रसन्न होतील, गरिबी दूर होईल, आरोग्य आणि समृद्धी वाढेल. शास्त्र सांगतात की देवतापूर्वी पितरांची पूजा करावी. आता सगळ्यात मुख्य गोष्ट एका, ही अमावस्या कुशुपाटणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. कुशु उत्पाटनी म्हणजे कुश घास काढणे. शास्त्र सांगतात की या दिवशी फुलं पानं तोडू नयेत, पण कुशुपाटणी अमावस्येला कुशा घरी आणावी आणि ती वर्षभर पूजा करा, पाठ आणि पितृकर्मात वापरावी. कुशा काढण्याची ही शास्त्रीय पद्धत आहे. पण त्याआधी जाणून घ्या की कुशा इतकी महत्त्वाची का आहे. कुठल्याही पूजापाठात, पितृकर्मात कुशा वापरली जाते. तुम्ही पाहिले असेल की ब्राह्मण पूजा करताना कुशाची अंगठी घालतात, तर्पण करताना कुशा वापरतात, पिंडावर कुशा ठेवतात आणि कुशा आसन म्हणून वापरली जाते. शास्त्र सांगतात, पूजा काळे सर्व देवे कुश हसतो भविष्यच कुशेन रहिता पूजा विफल. याचा अर्थ प्रत्येक पूजेमध्ये कुशाचा वापर महत्त्वाचा आहे. कुशा ज्याच्याकडे असते त्याच्याकडे नकारात्मक ऊर्जा येत नाही, वाईट विचार येत नाही. ज्या माता आणि बहिणी मासिक विकारांनी त्रस्त आहेत त्यांनी कुशाचा आसन आणि चटईचा विशेष दिवसांमध्ये वापर करावा. पूजा अर्चना आणि धार्मिक कार्यामध्ये कुशाचा वापर प्राचीन काळापासूनच होत आला आहे. कुशाचे महत्त्व विष्णूंच्या वराह अवतारांशी संबंधित आहे.
जेव्हा भगवान विष्णूंनी वराह रूप धारण करून समुद्रात लपलेल्या महान असुर हिरण्याक्षाचा वध केला आणि पृथ्वीला बाहेर काढले तेव्हा त्यांनी आपले केस झटकले. असेच आपण पाहतो की जेव्हा एखाद्या प्राण्याच्या अंगावर पाणी पडते किंवा तो पाण्यातून बाहेर येतो तेव्हा तो आपल्या अंगावरचे पाणी झटकतो. अशाच प्रकारे वराह रूप धारण केलेल्या भगवंतांनीही आपले शरीर झटकले आणि त्यांचा रोम पृथ्वीवर पडून कुशा निर्माण झाली. कुशा ऊर्जा कुचालक असल्याने कुशांचा आसनावर बसून केलेल्या पूजेने साधनेची शक्ती नाश होत नाही. त्यामुळे कामना लवकरच पूर्ण होतात. जो कुशाचा आसनावर बसून जप करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतात, कारण त्याचा जप ध्यान फलित होतो. वेदांनी कुशा ही तात्काळ फळ देणारी औषधी, आयुष्य वाढवणारी आणि दूषित वातावरण पवित्र करून संक्रमण थांबवणारी असल्याचे सांगितले आहे. कुशाचा वापर पूजा करताना जल शिंपडण्यासाठी, बोटात पवित्री घालण्यासाठी, विवाहात मंडप सजवण्यासाठी आणि अन्य मंगल कार्यामध्ये केला जातो. या गवताच्या स्पर्शाचा अर्थ मंगल कार्य आणि सुख समृद्धी असा आहे, कारण त्याचा स्पर्श अमृताला झाला आहे. कुशा पृथ्वीवर उगवते तेव्हा त्याची धार खूप तीव्र असते. असावधानीने ते तोडल्यास हातांना इजा होऊ शकते. प्राचीन काळात जेव्हा एखादा शिष्य गुरुकुलात प्रवेश घेण्यासाठी जायचा तेव्हा गुरु त्याला कुशा आणण्यास सांगायचे. विद्यार्थी कुशा उखडून आणायचे आणि गुरूंना द्यायचे. गुरु त्यावेळी त्यांचा हात तपासायचे. ज्याच्या हाताला इजा झाली नसेल त्याला कुशल मानले जायचे आणि ज्याच्या हाताला इजा झाली असेल त्याला उत्तम शिक्षणासाठी वेगळे ठेवले जायचे. त्यामुळे गुरुकुल पद्धतीमध्ये कुशाचा वापर झाला. यामुळे सत्पात्र कोण आहे हे कळायचे. 2 सप्टेंबरला आपण ही कुशा उपटून घरी आणावी. या दिवशी उपटलेली कुशा घरी ठेवल्याने घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. घरावर कोणतेही जादूटोण्याचे प्रभाव होत नाही. कुशाचा हा असा दिव्य प्रभाव आहे. गावांमध्येही कुशा मिळणे कठीण झाले आहे. जर तुम्ही शहरात राहता आणि कुशा मिळाली तर उत्तम, नाहीतर बाजारातून विकत घेऊन आणा. पण पहिली पद्धत हीच आहे की तुम्हाला पृथ्वीवर लावलेली कुशा उपटायची आहे. कुशा उपटायची विधी. 2 तारखेला अमावस्या आहे, म्हणजेच एक दिवस आधी 1 तारखेला कुशा आमंत्रित करून या आणि त्यांना सांगा की आम्ही तुम्हाला उद्या घरी घेऊन जाऊ. मग अमावस्येच्या दिवशी म्हणजे 2 तारखेला खुरपी घेऊन जा आणि कुशाच्या आजूबाजूची माती थोडी सैल करा, कारण कुशा एकाच झटक्यात उपटायची आहे. एक श्लोक आहे ज्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला या तिथीला जे काही कुश मिळेल ते ग्रहण करावे. म्हणूनच मी म्हटले की तुम्हाला उपटायला आले नाही तर बाजारातून आणा, काहीतरी लाभ होईल. कुशा उपटण्यासाठी योग्य कुशा म्हणजे ज्याला पाने असतील, पुढचा भाग न कटलेला असेल आणि तीही हिरवी असेल, ती देव आणि पितर कार्यासाठी योग्य आहे. सूर्योदयाच्या वेळी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसून मंत्र म्हणत उजव्या हाताने एका झटक्यात कुशा उखडा. मंत्र आहे र चिना सतपन्ना परमेष्ठी निसर्ग नद सर्वांनी पापानी दर्भ स्वस्तिकरो भव. याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. जर तुम्हाला मंत्र म्हणता येत नसेल तर कुशाला स्पर्श करून फक्त ओम म्हणा. कुशाला स्पर्श करा, ओम म्हणा आणि कुशा उखडताना होम फट असे म्हणून झटक्यात उखडा. शास्त्र सांगतात की कुशा उखडताना पितृतीर्थाने पकडून उखडावे. कुशा तुम्ही घरातील कोणत्याही जागी ठेवू शकता. पूजास्थळी ठेवा किंवा घरात इतर कुठेही ठेवा. फक्त या अमावस्येचा भरपूर लाभ घ्या आणि इतरांनाही सांगा. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही महिन्यातील फक्त अमावस्या तिथी योग्य प्रकारे साजरी केली तर तुमचे जीवन सुखमय होईल. मी सांगितलेले सर्व उपाय अमावस्येच्या दिवशी करा. ही कुशोक्त अमावस्या म्हणजे फक्त कुशा उखडण्याची अमावस्या वर्षातून एकदाच येते. बाकी सर्व उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्याच गोष्टी सांगितल्या आहेत.